अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन म्हणजेच महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जडणघडणीतलं एक महत्त्वाचं पान आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुढील वर्षी राजधानी साताऱ्यामध्ये होत असून या पार्श्वभूमीवर साताऱ्यातील खण आळीतील पद्माकर पाठकजी कुटुंबानं ज्ञान गणेश साहित्य संमेलन विशेष ही सजावट घरगुती गणपतीसमोर साकारली आहे. नव्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले, अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे कोषाध्यक्ष विनोद कुलकर्णी यांनी देखील या सजावटीला भेट देऊन विशेष कौतुक केलं.
आगळं वेगळं हे डेकोरेशन आहे. सर्व सातारकरांनी हे बघायला यावं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपल्या इथं साहित्य संमेलन होतंय याच्यामध्ये सुद्धा सातारकरांनी असाच उत्साहाच्या ह्याच्यामध्ये आपला सहभाग नोंदवावा.
या सजावटीमध्ये नव्याण्णवाव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाची संकल्पना वापरून ग्रंथनगरी साकारण्यात आली आहे. आतापर्यंत अठ्ठ्याण्णव साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांची छायाचित्रे देखील एकत्र करण्यात आली आहेत.
साधारण साहित्य संमेलनामध्ये जी ग्रंथदिंडी, मुख्य व्यासपीठ तसेच इतर काही कविकट्टा अशा स्वरूपातले काही भाग असतात, ते सगळे प्रतिकात्मक रूपानं आम्ही या ठिकाणी ठेवलेले आहेत. पुस्तकांचे स्टॉल पण असतात, त्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणचे ग्रंथ विक्रीता येतात. ते ग्रंथनगरी पण या ठिकाणी आम्ही उभारलेली आहे.
साहित्य संमेलन विशेष अशी सजावट केली आहे. तर साहित्य संमेलनात नेमकं काय काय असणार आहे त्याचं इथे मिनिएचरसुद्धा आम्ही केलं आहे. आणि ग्रंथदिंडी किंवा मुख्य सभामंडप, ग्रंथनगरी, वेगवेगळे मंच असं तयार केलं आहे. आणि लोकांना फॅशन लागते म्हणून एक सेल्फी पॉईंटसुद्धा तयार केला आहे.
गणेशोत्सवानिमित्त विविध ठिकाणी सामाजिक संदेश देणारे दे देखावे साकारले जात आहेत. वाशिम इथल्या अकरा वर्षांच्या दिव्यांग विरेज विराज शिंदेनं आपल्या घरगुती बाप्पासमोर पंढरपूर वारीचं अप्रतिम दर्शन घडवून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. जन्मजात दिव्यांग असलेल्या विराजला गायन, लेखन, कविता, चित्रकला आणि हस्तकला यांची विशेष आवड आहे. या सृजनशीलतेनंच त्यानं यंदा शाडू मातीचा पर्यावरणपूरक गणपती बसवत वारकरी समुदायाचा देखावा साकारला आहे. गणरायाच्या भेटीला आली विठू माऊली अशा संकल्पनेवर आधारित या देखाव्यात विराजनं वारकरी संत मंडळी यांचा रिंगण सोहळा साकारला आहे. त्याच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. गणेश राज्यात.